नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. तर मग संक्रांतीच्या दिवशी संक्रांत कशावर आली आहे आणि मग कोणता रंग वर्ज्य आहे ज्यामुळे की आपण आजच्या दिवशी हा रंग चुकूनही घालायचा नाही, मग संक्रांतीचे वाहन कोणते आहे आणि पूजाविधी ते आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर संक्रांत हा सण आपल्याकडे म्हणजेच की पूर्ण भारतभर तीन दिवस साजरा केला जातो. तर मग तीन दिवस म्हणजेच की तेरा तारखेला भोगी असते, ज्यामुळे की आजच्या दिवशी बऱ्याच भागांमध्ये सगळ्या भाज्या एकत्र करून त्याची मिक्स भाजी बनवली जाते. तर काही भागांमध्ये पांढरे तीळ आणि गूळ याची मिक्स पुरणपोळी बनवली जाते. तर मग सगळीकडे वेगवेगळी पद्धत आहे. तर मग आ परत दुसऱ्या दिवशी म्हणजेच की चौदा तारखेला संक्रांत आणि मग पंधरा तारखेला किंक्रात असा हा तीन दिवसाचा म्हणजेच की हा मकर संक्रांतीचा हा तीन दिवसाचा सण आहे. मग संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ आहे. तर मग संक्रांत ही क मकर संक्रांत ही कथा मग सांगितली आहे. मकर संक्रांतीबद्दल अनेक वेगवेगळ्या कथा आहेत. मग मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि मग सर्व लोकांना सुखी केले. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिव त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले आहे. तर दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांची मस्तकं मंदार पर्वतात पुरले. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस मग साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. म्हणूनच मग मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटण्यासाठी जातात असे म्हटले जाते. दरवर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारी किंवा मग पंधरा जानेवारी ह्या तारखेला येते. कारण ही तारीख बदलण्याचं कारण म्हणजे की सूर्याची होणारी हालचाल, सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी ग्रहाचा राजा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश केल्यामुळे मग ही जी तारीख आहे तर ती तारीख बदलत असते. तर मग तीळ तांदूळ दान करावे आजच्या दिवशी, म्हणजेच की मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ तांदूळ दान केल्यामुळे संक्रांती देवी जे वस्त्र परिधान करते मग ते वस्त्र मग आजच्या दिवशी महिलांनी म्हणा किंवा लहान मुलांना म्हणा चुकूनही घालायचे नाहीत. तर मग त्यापैकी जी जो रंग आहे तो रंग म्हणजेच पहिला पिवळा रंग आहे. तर मग आजच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी महिलांनी म्हणा किंवा लहान मुलांना चुकूनही घालायची नाही, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगात पिवळ्या रंगावरती आली आहे. मग जे रंग आपल्याला घालायचे आहेत, आता पिवळा रंग शुभ मानला जातो, पण प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या रंगावरती मकर सं म्हणजे संक्रांत वेगळा रंग परिधान करून येते. मग या वर्षीचा रंग आहे पिवळा, त्यामुळे मग पिवळा रंग सोडून तुम्ही इतर कुठलेही रंग घालू शकता. मग जे सगळ्यात शुभ पाच रंग मानले जातात, तर मग त्यापैकी काळा रंग हा शुभ मानला जातो, पण काही भागांमध्ये काळा रंग घालत नाहीत. त्यामुळे तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही मग आजचा रंग घालू शकता. काळा रंग हा आवर्जून घालू शकतो, पण काही भागांमध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. त्यामुळे दुसरा रंग म्हणजे हिरवा. तर हिरवा हा रंग सुवासिनींचा शुभतेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे मग हिरवा रंग पण तुम्ही घालू शकता. आणि तिसरा रंग म्हणजे लाल. लाल हा पण आपण ज्यावेळेस देवपूजा वगैरे करतो त्या देवां देवपूजेमध्ये लाल रंगाचं वस्त्र सगळ्यात जास्त वापरलं जातं आणि प्रसन्नतेचं प्रतीक आहे, त्यामुळे तुम्ही मग आजच्या दिवशी लाल रंग घातलात तरी चालेल. आणि हा चौथा रंग म्हणजे गुलाबी. तर हा गुलाबी रंग मग आपल्या घरामधील म्हणा किंवा प्रत्येक कार्यामध्ये सुख समाधान ह्या रंगाचे कार्य केले जाते, त्यामुळे मग गुलाबी रंग पण तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून घालू शकता. आणि मग पाचवा रंग आहे हा केशरी. तर मग यापैकी जर तुमच्याकडे यापैकी कोणताही रंग नसेल तर तुम्ही इतर कोणताही रंग तुम्ही रंगाची साडी म्हणा घालू शकता, पण पिवळा रंग आजच्या दिवशी चुकूनही घालायचा नाही. आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस मग मकर संक्रांत असेल किंवा इतर कोणताही सण असेल तर मग त्या दिवशी आवर्जून काचेच्या बांगड्या घालतोच, तर मग आजच्या दिवशी पण आपल्याला काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत. आता सगळ्यात जास्त जर तुम्हाला घालणं शक्य होत नसेल तर उजव्या हातामध्ये सात किंवा डाव्या हातामध्ये सहा अशा तुम्ही बांगड्या घालू शकता, पण सगळ्यात जास्तीत जास्त उजव्या हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे काचेच्या आपण जर बांगड्या घातल्या तर त्यामध्ये तुमच्याकडे जर सोन्याच्या बांगड्या असतील तर तुम्ही सोन्याच्या पण बांगड्या घालू शकता, पण प्लॅस्टिकच्या बांगड्या किंवा बाजारात अशा बांगड्या भरपूर भेटतात, तर मग आजच्या दिवशी प्लॅस्टिकच्या बांगड्या म्हणा किंवा इतर कोणत्याही तुम्ही बांगड्या घालू घालू नका. आणि काही भागांमध्ये बांगड्या घालण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे तुमच्या इकडं जशी पद्धत असेल बांगड्या घालण्याची तशा पद्धतीने पण तुम्ही बांगड्या घालू शकता. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हळदी कुंकू म्हणजे बऱ्याच महिला हळदी कुंकू वगैरे करतात, महिलांना वाण वगैरे म्हणून वस्तू वगैरे देतात. तर हळदी कुंकू करण्याचा दिवस म्हणजे त्या दिवसापासून म्हणजेच की चौदा जानेवारीपासून तर सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करण्याचा मुहूर्त आहे. तोपर्यंत आता बऱ्याच महिलांना संक्रांतीच्या दिवशी शक्य होत नाही, त्यामुळे मग सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्ही सगळे दिवस शुभ आहेत, त्यामुळे मग सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्ही मग हळदी कुंकू करू शकता. आणि लहान मुलांना बोरनान वगैरे घातले जाते. आता मुलांची वाईट नजर निघून जावी म्हणून मग बोरनान घालण्याची पद्धत आहे, तर मग तुम्ही बोरनान घालण्याचा पण मुहूर्त सव्वीस जानेवारीपर्यंत आहे, त्यामुळे मग सव्वीस जानेवारीपर्यंत हळदी कुंकू म्हणा, बोरनान म्हणा, तर ह्या गोष्टी मग तुम्ही करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही लहान मुलांचं बोरनान वगैरे घालणार असाल तर त्यावेळेस मग तुम्ही लहान मुलांना काळ्या रंगाचे वस्त्र पण घालू शकता, कारण काळ्या रंगाचा पोशाख घालणे लहान मुलांची नजर वगैरे वाईट नजर निघून जाण्यास मदत होते. तर मग मकर संक्रांतीपासून दिवस दिवसाने म्हणजे दिवस तिळा तिळाने वाढतो, त्यामुळे मग मकर संक्रांतीनंतर काळोख मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घालण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर थंडीचे दिवस त्यात त्यामध्ये मग काळा रंग उष्णता उष्णता शोषून घेण्याचं काम करते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये शरीर उबदार राहावे म्हणून मग मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर काही जण म्हणतात की काळा रंग हा नकारात्मकतेचा रंग आहे, तर तो सहसा शुभ कार्याला घातला जात नाही, पण संक्रांतीच्या दिवशी काळा रंग हा आवर्जून घातला जातो. पण प्रत्येक वर्षी संक्रांत काळ्या रंगावर येत नाही, एखाद्या वर्षी काळा रंग घालून संक्रांत येते, त्यावेळेस मग आपण काळा रंग घालू शकत नाही. आणि मग ज्यावेळेस आपण काळा रंगाचे कपडे वगैरे घातले आहेत त्यावेळेस मग हलव्याचे दागिने घातले जातात. फक्त काळा असे होत नाही, तर त्यात दागिन्यांच्या रूपामध्ये पांढरा रंग आपण हलव्याचे दागिने घातल्यानंतर मग तो दिसून येतो. तर शरीराला उष्णतेचं वाढव उष्णता ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणूनच मग आपण आजच्या दिवशी तिळगुळ खाल्ले जाते. आणि मग ज्यावेळेस आजच्या दिवशी म्हणजेच की मकर संक्रांतीच्या दिवशी ज्यावेळेस घरातील व्यक्ती स्नान करणार असेल, लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं असतील किंवा महिला असतील, त्यावेळेस मग काय करायचं आहे की जी व्यक्ती स्नान करणार असेल त्यावेळेस स्नान करण्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून ते पाणी मग स्नान करायला द्यायचं आहे. ज्यामुळे काय होईल की तीर्थ ठिकाणी स्नान कर करणं जाणं शक्य होत नाही, त्यामुळे मग घरीच अशा पद्धतीने स्नान केल्यामुळं तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचे पुण्य मग आपल्याला लाभते. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.